शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शाखा 141च्या वतीने रोजगार मेळावा व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना 141चे नगरसेवक विठ्ठल लोकरे, उपविभाग प्रमुख हेमंत साळवी, शाखा प्रमुख संदीप वेताळे, रेखाताई पाटकर, पूनम जाधव, विनय चांदोस्कर, उदय ठोंबरे तसेच सर्व उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिक उपस्थित होते.
आज मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांचा अगदी पारंपरिक पद्धतीने थाटामाटामध्ये उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा होतो आणि पारंपरिक पद्धतीने शिवसेनेची एक प्रथाच आहे, जनतेमध्ये जाऊन जनतेची कामं करणं हे शिवसेनेचं पूर्वीपासून जे व्रत आहे ते सातत्याने टिकून ठेवण्यासाठी ते काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून होत असतं. आज 141 जे आमचा वॉर्ड आहे त्या वॉर्डच्या माध्यमातून पल्लवी फाउंडेशन आहे, या पल्लवी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सालाबादप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिर हे भव्य दिव्य पद्धतीने घेत आहोत. हे जे अगोदर एक दिवस अगोदर आमच्याकडे रोजगार मेळावा होता, त्या रोजगार मेळाव्यामध्ये कमीत कमी मला वाटतं 50 अशा कंपनी होत्या. त्या वेगळ्या वेगळ्या कंपन्या त्या लोकांना काम देण्यासाठी ह्या कंपन्या आम्ही इथे आणल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून मला वाटतं कमीत कमी 150 ते 200 जे ग्रॅज्युएट झालेले पोरं आहेत, 12वी शिकलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण लोकांनी इथे नोकरी द्यायचा प्रयत्न केला आहे आणि सातत्याने हे शिवसेना कार्य असं चालत असतं. या माध्यमातून आम्ही येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या माध्यमामधून आम्ही प्रयत्न करू की ह्या ज्या 1.5-3 वर्षामध्ये ज्या महानगरपालिका झाल्या नाही त्यामुळे जो कारभार चालू आहे हा कारभार वेगळ्या पद्धतीने चालू आहे आणि तो जर कारभार वेगळ्या पद्धतीने थांबवायचा असेल तर या महानगरपालिकेमध्ये तुमच्या लक्षात येईल की फक्त एकच ब्रँड आहे जो राज ठाकरे आणि उद्धव साहेब यांच्या माध्यमातून येऊन ह्या महानगरपालिकेमध्ये जो 3.5 वर्षाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजे ती कामं ठप्प झाली आहेत, तर ती कामं मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे. आणि येणाऱ्या अनेक नगरपालिका आहे, पंचायत आहे, ह्या सर्वच्या सर्व पंचायत ह्या दोन्ही भाव एकत्र आल्यामुळे तुमच्या लक्षात येईल की विरोधकाची पायाखालची वाळू घसरली आहे.
आणि त्यांच्या माध्यमातून आज तुमच्या लक्षात येईल की येणारे नोव्हेंबर डिसेंबरला नगरसेवकाचे इलेक्शन होईल, त्यामधून सर्वात मला वाटतं 100% बहुमत हा दोन्ही भावांना भेटून आणि लोकांच्या ज्या सेवा खंडित झाल्या त्या खंडित झालेल्या सेवा पूर्ववत आणण्याचा प्रयत्न ह्या दोन्ही भावाच्या माध्यमातून सुरू होईल. नाही, तुम्हाला अगोदरच सांगितलं की ही पारंपरिक आणि आमचं असं नाही की एखाद्या वर्षातून कार्यक्रम घ्यायचा किंवा इलेक्शन आहे त्या पिरियडमध्ये कार्यक्रम घ्यायचा, असा कार्यक्रम नसतो. शिवसेना ही जनतेशी बांधिलकी आहे आणि जे 80% आम्ही जे समाजकारण करतो आणि जे 20% राजकारण हे आमच्यामध्ये सातत्याने बाळासाहेबांनी बाळकडू दिलेलं आहे, म्हणून हा प्रयोग आम्ही सातत्याने करत असतो. दिखावा शिवसेना कधीच करत नाही. गद्दाराचा विषयच नाही. लोक जनता हुशार आहेत. आज त्यांच्यामध्ये तुम्ही बघताय जो हर आमदार जो मंत्री आहे त्यांचा कुठला कुठला व्हिडिओ जनतेसमोर येतो आहे आणि आम्ही सांगायची आवश्यकता नाही. हे जे वेगळे आता तुमच्या माहिती 14,000, 14 मला वाटतं हजार हा पुरुषांना लाडके बहीणचे पैसे देऊन टाकले, 21 कोटी रुपये दिले. आता मला सांगा, देताना ह्यांनी इलेक्शनचं वोट बघून ते योजना सादर केली, पण त्याच्यामध्ये छाननी केली नाही आणि छाननी न करता 14,000 कमीत कमी 15,000 तुम्ही पुरुषांना लाडकी बहीणची योजनाचं पैसे देत आहे, म्हणजे कुठले 21 कोटी रुपये, कदाचित हा आकडा माझ्या हिशोबाने 50,000वर पण जाऊ शकतो. मग हे वोटचं जे लाचारी जे हे करतात हे चुकीचं आहे आणि ते शिवसेना तशीच कधीच केलं नाही. कोविड पिरियडमध्ये पण तुम्ही बघणार की 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण भारत थांबला होता. आज ते बोलतात ना की उद्धव साहेब एक दिवसही मंत्रालयात गेले नाही, मग यांचे काय मोदी काय पूर्ण जगामध्ये फिरत होते काय? ह्यांचे जे जे CM होते काय जगामध्ये फिरून काय लोकांची सेवा करत होते? पण उद्धव साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये ऑक्सिजनपासूनचे लागणारी योजना, लागणारे धान्य, लागणारी व्यवस्था ते पुरवत होते. गुजरातची व्यवस्था तुम्ही बघा, ऑक्सिजन बिगर लोकं मरत होते. मध्य प्रदेशला तेच, राजस्थानला तेच झालं, UP बिहारला तेच झालं, परंतु महाराष्ट्रामध्ये लोकं सुखी आणि समृद्धी राहत होते. आणि जेवढे इथून जाणारे UP बिहारची लोकं आहेत ह्यांनी बिहार UPला जाऊन उद्धव साहेबांना धन्यवाद दिलेले आहेत. उद्धव साहेबांना उदंड आयुष्य देण्यासाठी आम्ही शिवसैनिक सातत्याने त्यांच्या प्रयत्नच आमचा सर्वांचा असतो, म्हणून हे रक्तदान शिबिर जो घेतो आहे याच्या माध्यमातून उद्धव साहेबांचं आयुष्य वाढणार आहे.